नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी बदलापूरमध्ये आहे आणि बदलापूरमध्ये अत्यंत वेगळ्या प्रकारचा प्रकल्पाचं आता उद्घाटन होणार आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलं तर ही आर्ट गॅलरी सगळ्यात पहिल्यांदा बनवली गेलेली आहे. या आर्ट गॅलरीला तुम्ही बघू शकता की म्हणजे जहांगीर आर्ट गॅलरी ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीची ही आर्ट गॅलरी बनवण्यात आलेली आहे आणि थोड्या वेळात त्याचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाला अनेक मान्यवर आमदार आणि खासदार वगैरे येणार आहेत. पण ह्या मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं चित्रांचं प्रदर्शन म्हणजे कलाकारांना इथे प्रदर्शित करण्याची परवानगी देण्यात येणार आहे, नगरपालिकेनं ह्या प्रकारचा हा प्रकल्प हातात घेतलेला आहे आणि या थोड्या वेळातच या गॅलरीचं जे आहे ते उद्घाटन बदलापूरमध्ये होणार आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की प्रदर्शनासाठी एक वेगळ्या प्रकारची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथे ठेवण्यात आलेली आहे. ही इथल्या स्थानिक मुरबाडमधल्या कलाकारानं तयार केलेली आहे आणि मुरबाडमधल्या कलाकारानं ही जी मूर्ती तयार केली, ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे, आपण अनेक मूर्त्या पाहिल्या असतील पण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की हे झाडाच्या एका खोडातून मुरबाडमधल्या कलाकारांनी संतोष घावट म्हणून जे आहेत मुक्काम पोस्ट मिल्ले गावाचे, त्यांनी ही एका झाडाच्या खोड्यातून ही मूर्ती केलेली आहे. त्यांची माहिती इथे ही प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि स्थानिक कलाकारांना म्हणजे मुंबईमध्ये हे जी गॅलरी आहे जहांगीर आर्ट गॅलरी, तिथे प्रदर्शन करण्यासाठी एक एक वर्ष अगोदर बुकिंग करावी लागते आणि एक एक वर्ष बुकिंग केल्यानंतर सुद्धा नंबर लावणं कलाकारांना कठीण जातं. मग अशा छोट्या छोट्या लायब्र म्हणजे कलाकारांना ज्या आहेत त्यांना जागा मिळावी, त्यांना त्यांच्या कलेचं प्रदर्शन करण्यात करण्याची संधी मिळावी म्हणून ही गॅलरी तयार केलेली आहे. आता हे उद्घाटन झाल्यानंतर हा जो लाल पडदा दिसतोय तुम्हाला, ह्या लाल पडद्याच्या मागे अनेक चित्र आहेत. ज्यावेळेस त्याचं उद्घाटन होईल त्या संदर्भात आम्ही त्याच्या संदर्भात तुम्हाला ती दाखवणारच आहोत. पण आता या सगळ्या प्रकल्पाबद्दल बोलण्यासाठी आपल्याकडे आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे आपल्यासोबत आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत की नेमका काय प्रकल्प आहे, काय सांगाल ह्या संदर्भामध्ये.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये एक वेगळं काम व्हावं अशी माझी इच्छा होती आणि येथे <clears throat> जे स्थानिक कलाकार आहेत, जे आर्टिस्ट आहेत, <clears throat> त्यांना जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये जवळजवळ वर्ष दीड वर्ष नंबर लावावा लागतो आपल्या चित्रांचं प्रदर्शन आणि विक्री करण्याकरता, आणि तरीसुद्धा त्यांना नंबर लागत नाही. मग अशा असे जे आर्टिस्ट असतात ते नर्वस होतात आणि मग त्यांच्या कलेला वाव न मिळाल्यामुळे कदाचित ती त्यांची कला लोप पावण्याची शक्यता असते. हेच लक्षात घेऊन आम्ही एक वेगळं काम करण्याचं धाडस घेतलं आणि आर्ट गॅलरीची संकल्पना माझ्या डोक्यात आली.
बघता बघता आम्ही नगरपालिकेत ठराव टाकला, नगरपालिकेच्या माध्यमातून काही निधी घेतला आणि या चौकामध्ये हे आर्ट गॅलरीचं काम उभं केलं. साधारण माझी संकल्पना होती की डिझाईन कसं असायला पाहिजे. इंग्रजांनी आपल्या भारतामध्ये आल्यानंतर जे व्ही टी स्टेशनच्या आजूबाजूला ज्या प्रकारचं बांधकाम केलेले आहेत, ज्या प्रकारच्या बिल्डिंग इमारती बांधलेल्या आहेत की ज्या दोनशे वर्ष झाल्या तरी आज तशाच्या तशा दिसतात, तर मी त्याच टाईपचं बांधकाम करण्याचा असं एक निर्णय घेतला की अशा प्रकारचं घुमट घ्यायचे, थोडं आर्ट दिसलं पाहिजे की काहीतरी एक नाविन्यपूर्ण काम या बदलापूर शहरामध्ये चित्रकारांना आणि आमच्या शहराला दिसलं पाहिजे की या बदलापूर शहरात जेव्हा बाहेरची व्यक्ती येते तेव्हा या शहरात काहीच बघण्यासारखं नसतं, मग का नाही ही आर्ट गॅलरी बघायला इथे लोक येतील. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या सर्व नगरसेवकांनी आणि आम्ही ठरवलं की इथे आर्ट गॅलरी बांधू आणि गेल्या आठ महिन्यापासून याचं काम चालू होतं आणि बघता बघता अतिशय सुंदर अशी ही आर्ट गॅलरी जवळजवळ दोनशे पेंटिंग्स या ठिकाणी एका टायमाला लागू शकतात आणि या ठिकाणी चित्रकार आपलं चित्राचं प्रदर्शन आणि विक्री करू शकतात. त्याच्यामध्ये आम्ही श शिवकालीन शस्त्रास्त्र त्याचं प्रदर्शन होऊ शकतं, नाण्यांचं प्रदर्शन होऊ शकतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती जयंती असेल किंवा अन्य कोणतेही सण असेल तर त्या सणाच्या माध्यमातून त्या त्या सणाच्या ह्याच्याला आधारित आपण इथे प्रदर्शन आणि विक्री करणार आहोत. याकरता तमाम आमच्या चित्रकार आणि आर्टिस्ट लोकांना, शाळे शाळेच्या मुलांना या ठिकाणी आम्ही हे ठेवणार आहोत एक चित्रकला स्पर्धा आणि त्यांना इथे चित्र काढायला संधी देणार आहोत, त्यांच्या पेंटिंग्स इथे डिस्प्ले करणार आहोत. अशी ही एकंदरीत सर्व डिस्प्ले करण्याकरता
किती खर्च आलेला आहे आणि काय म्हणजे त्या याला एकंदरीत
एवढी मोठी आर्ट गॅलरी बांधली, सत्तेचाळीस लाख रुपयात हे सगळं काम आम्ही केलेलं आहे आणि अतिशय सुंदर काम झालेलं आहे. त्याला बाहेरून काचा लावलेल्या आहेत की जेणेकरून इथे धूळ डस्ट बसू नये, मोठमोठी पेंटिंग्स असतात त्यांना कुठच्याही प्रकारचं चित्र त्रास होऊ नये अशा या प्रकारचं काम केलेलं आहे आम्ही.
आता म्हणजे एकंदरीत कधी याच्यामध्ये आता तुम्ही ह्या कार्यक्रमामध्ये काय काय सांगणार आहात?
ह्याच्यामध्ये आम्ही अजून दोन प्रकल्प करतोय, ते म्हणजे की एक म्हणजे यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना स्टडी सेंटर अभ्यासिका, एक अत्याधुनिक डिजिटल अभ्यासिका आम्ही करतोय की साधारण या बदलापूरपासून तुम्हाला ठाण्याला किंवा मुंबईला अशी लायब्ररी आहे की जिथे फक्त यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाला वेळ मिळत असतो आणि अभ्यासाला संधी मिळत असते. मग बदलापूर आणि कर्जत ते कल्याणच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, त्याकरता मग आमचे स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी मला जिल्हा नियोजन म्हणजे डी पी डी सीमधून एक कोटी रुपयाचा निधी दिला आणि मग मी त्याच्यातून ही आता एक सुंदर अशी अभ्यासिका सुद्धा करतोय. त्याच्याबरोबर अजून एक आमचा एक अजून एक प्रकल्प आहे की एक क्रीडांगण मी बांधतोय की ज्या क्रीडांगणामध्ये साधारण अकरा ग्राउंड्स आहेत एकाच टायमाला, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, साधारण तुमचे बास्केटबॉल, लॉन टेनिस, स्विमिंग वगैरे असे अकरा ग्राउंड्स एकाच ठिकाणी असणार आहेत. त्याला प्रत्येकाला तीनशे दोनशे आसन व्यवस्था असणार आहे बसण्याकरता, म्हणजे मिनी स्टेडियम स्टेट लेवलचं आमच्या इथेशी बदलापूरला मी करण्याचा प्रयत्न करतो की ज्या ठिकाणी चांगल्या मॅचेस होऊ शकतात आणि खेळाडूंना एक प्राधान्य मिळेल असं आहे.
अ, धन्यवाद अ, तुम्ही आम Max Maharashtraशी बोलल्याबद्दल. तर आत्ता थोड्याच वेळा वेळानंतर इथे ह्या अ, म्हणजे जी आर्ट गॅलरी आहे त्याचं उद्घाटन होणार आहे. एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प बदला बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेने इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण सुद्धा हा प्रकल्प बघायला येऊ शकतात. थोड्या वेळाने ज्यावेळेस याचं अ, म्हणजे उद्घाटन होईल तो सोहळासुद्धा आम्ही आपल्याला थेट प्रक्षेपित करून थेट दाखवणार आहोत. तर तुम्ही Max Maharashtra पाहत राहा.